स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी, गुंटूर मिरची दोनशे ऐंशी, लवंगी मिरची दोनशे चाळीस, बॅडगी मिरची तीनशे वीस, काश्मीरी मिरची पाचशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा तीनशे नव्वद, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे साठ. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
आष्टा पोलिसांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रूट मार्च संचलन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आष्टा पोलीस ठाणे यांच्याकडून पोलीस ठाणे हद्दीतील आष्टा, वाळवा, पडवळवाडी, बावची, बागणी येथे गावातील रूट मार्च संचलन करण्यात आले. पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कतकधोड अधिकारी सह आष्टा पोलीस ठाणेकडील वीस पोलीस अंमलदार, सीआयएसएफ कडील पन्नास जवानांचे एक तुकडीमार्फत आष्टा, वाळवा, पडवळवाडी, बावची, बागणी या गावातील प्रमुख मार्गावरून आष्टा पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी व सीआयएएफच्या तुकडीने संचलन केले. विलासराव शिंदे हायस्कूल आष्टा येथे दंगा काबू योजनेचे प्रशिक्षण पोलिसांनी घेतले.